पश्चिम बंगाल आणि बांगलादेशाच्या किनाऱ्यावर कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झाले आहे. हे कमी दाबाचे क्षेत्र बंगालच्या उपसागरातून वायव्य दिशेने सरकण्याची शक्यता आहे. यामुळे महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार पुढील चार ते पाच दिवस महाराष्ट्रात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. विशेष आजपासून जळगावमध्ये देखील पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. विदर्भात पुढील दोन दिवस मेघगर्जनेसह पास पाऊस पडू शकतो. मराठवाड्यात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे, असा अंदाजही हवामान विभागाने व्यक्त केला आहे. सोमवारी सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. संपूर्ण विदर्भ आणि रायगड आणि पुणे जिल्हा याला येलो अलर्ट देण्यात आला आहे. जळगाव शहरासह जिल्ह्यात तीस जून पाऊस असून पाऊस जोरदार येण्याची शक्यता असून जुलैतील काही दिवस पाऊस सक्रिय राहील असा अंदाज वर्तवला आहे.
कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAAZA AWAZ live, Muktainagar.